आई खतरनाक रा केतन म्हात्रे <laughs> हेअर शर्ट.
ऐसा रहता हूँ केतन म्हात्रे. फिर
हा ये
अरे बाहेर बोलते हा जलवा.
गाईस कसा जेवायला आणले आज मस्त विकत. आज बरं रुपांशला सांगलं तू घरातच ब्लॉग बनव, मला तर ब्लॉग मध्ये यायचाच नव्हता, पण जाऊ दे. आता मी आलो इथे बघा
तर गायचे नवरा इथे नवरीन बघा आरती चालू आता.
करोली
करवली कशी.
मग तू नीट मोबाईल पकड पाहिले.
Hi guys, welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर गाईज आहे नानाचा बर्थडे, पागरीची नानाचा, त्याला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही आज काहीच नाही जाणार, घराला जेवणार मस्तपैकी. आवड खायला आणले ना गाय जेवायला लयच आणले. आता नंतर संध्याकाळची आम्ही जातो नानाचा केक कापायला. आता बाहेर बिहेर निघतच ना, घरांचा ब्लॉग बनवतात मस्त घरांपैकी जेव मस्त बसून जेवतो मस्त. आजपैकी आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
जेवायला क क
जेवायला सांगू ग बागडा अजून सुक सुक सुरमई, पापलेट, बोंबील ना बोंबील, जवला, चिंबुरी, दाल मुंडे, अजून कलिजा, अजून
सुरमई नाही जवला, दालमुंडी, कलिजा, सुका ग्रीन चिकन, मटन, बराच काही बी दाखवू ना नंतर आपण.
ग्रीन चिकन, अजून अजून पापलेट पाचशे पाचशे आवरून मोठं पापलेट बरोबर ना?
हम्म एक एकच
मग सुरमई बी आहे ना मग.
एकच हा
हा दोघं एकच आहेत म्हणजे सुरमई आणि पापलेट.
हम्म
नंतरला आम्ही जेव हिलून म्हणून सांगू फिरायचा ग दोन आपण डब्बा काढू त्यांच्या चिंबुरी आणि जवला, बाकीचं हिलून आणणार नाही.
हा चालेल. हा हा
कसंच माहित ना, लगेच येतील. हॅलो पार्टी करायला चल, दोन मिनिटांत सगळं सपाट. त्यांचं माहित ना तुला कसं काम, लय डेंजर जेवताना ते.
लय डेंजर जेवताना.
तुझं हात दुखलं ग?
हो.
कोणाला काही पाहिजे असेल ना, हे बघा ट्रॉफी गौऱ्यात, कोणाला पाहिजे असतील तर सॅमीच्या घराने या विकायला नाही म्हणजे बरोबर ना?
<laughs> हम्म
ट्रॉफी जरी खाली होतील आमच्या.
तरी या वर्षी कुठे गेलो ना म्हणून मॅच ना, तर अजून डबल झाल्या असत्या.
अरे तो बघ अजून ते पिशव्या गौरे पडले ना, आवरे भरले ना अजून
पिशव्यान पण आहेत आणि तिकडे पण आहेत ना रूम मध्ये, त्या कारू थांब आपण नवीन घर झाले अहो बनवू ना.
रूम मध्ये का सगळ्यांना दाखवू ट्रॉफी कवऱ्यात.
हो
चला आमच्या ब्लॉग मध्ये तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
हा आणि असाच सपोर्ट ठेवा.
नंतरला आम्ही जातो. हा आमच्या वाटे.
भरपूर दिवस आमचा ब्लॉग आला नाही.
हा तर सॅमीच्या चॅनलवर माझा बुक ब्लॉग येते, तुम्ही बघा मस्तपैकी सबस्क्राईब करा, भरपूर सारे बघा आमचा ब्लॉग.
हा हा हा
आम्ही जेणेकरून ब्लॉग टाकू तुम्ही बघत राहा.
हा हा चला.
आज जरा आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आम्ही नंतरला जाऊ नानाचे केक कापायला. ना ताट हॉटेलला न्यायचं का नानाला?
हा <laughs> नाना नाना कंजूस नाना तो ताज हॉटेलला ना नेणार.
आज बर्थडे केक बर्थडे येतो त्याचा. काही ना नको ताज हॉटेलला नको दुसरीकडे काहीतरी सांग ना मग.
<laughs> हा.
दुसरीकडे काहीतरी सांग ना पार्टी.
नानाला तूच सांग ना. नानाला बरं ताज हॉटेलला नेते का बरं?
हा, बघू.
तो बोलतो, मी त्याला फोन केला बरं ताज हॉटेलला चल बरं बड्डे करायला.
हा.
तो सांगतो चल बोलतो इथेशी ना आपला अं, टपरीवर जाऊ बोलतो आपण कुठले तरी केक कापाला.
जा. टपडे व.
म्हणजे जिधर हजार संपेगा उधर सौ में खत्म करेगा.
सौ सौ रुपया?
हाँ, सौ रुपये में.
अच्छा, मुझे अभी पता चला रे.
तेरे को बैट बीट लाया है? किधर है रे बैट तेरी?
पता नहीं किधर है रे.
पता नहीं तेरे को?
नहीं.
तो ठीक है, तेरे ढूंढ के ला. कहाँ पे तेरी बैट? दिखा, पब्लिक को दिखा. बैट बीट लाया है तूने कुछ?
हाँ.
दिखा.
छक्का मारता हूँ मैं.
छक्का मारता है तू?
फिर.
कैसा मारता है?
एक, ऐसे लेता हूँ बोला.
हाँ. आई.
ऐसे लेता हूँ.
खतरनाक रा.
म्हात्रे.
केतन म्हात्रे.
फिर
<laughs>
माझी बॅट दाखवू का तुम्हाला?
हा, दाखव.
थांबा एक मिनिट, ब्लॉग थांबवता आणि माझी बॅट दाखवतो तुम्हाला.
कुठून आणले मग बॅट?
आम्ही आणले मोल मशा.
मॉल मधले आणले.
माझी प्यारी बॅट आहे, प्यारी.
हा, प्यारी बॅट आहे.
बघा का कसं हेअर शॉट जातं.
हेअर शॉट हा ये.
डायरेक्ट बाहेर बोलते हा जलवा कसं डायरेक्ट केक मला डायरेक्ट बाहेर.
बाहेर पाठवला बोल, डायरेक्ट बाहेर. चल आता जेवू मस्त पोट भरून.
कशी बॅट बघितलं? हा ना, मग जेवायचंच आज मस्त काम करू आज जेवायला.
आता दाखवू ना जेवायला काय काय आणले तो आपण. खाली बसू जेवायला.
बघू इथं चालेल, बसू ना मग.
हम्म. मा.
इथून बोला की.
गाप.
का?
मा.
ग्रुपला टाकलीस ना काल?
हो.
मग काल त्यांना नको, मग नीट घालतील ती ना तर माहित आहेत ना कशी लोक आहात ती.
<laughs> हो ना. गाईस, कसा जेवायला आणले आज मस्त विकत. आज बरं रुपांशला सांगलं तू घरातच ब्लॉग बनव, मला तर ब्लॉगमध्ये यायचाच नव्हता, पण जाऊ दे. आता मी आलो इथे. बघा, पापलेट सुरमई, जवला, डालमुंडी, ग्रीन चिकन, हे बघा चिंबोरी, लिव्हर पेटा, वजरी. आता मस्तपैकी आम्ही खाता एकदम पोट भरून, कारण की ह्यो जो आम्हाला पार्सल आलेला आहे, ह्यो पार्सल आम्हाला डोंबिवली वेस्टवरून आलेला आहे. आणि गोपी गोपी टॉकीज तो मॉल माहीत असेल तुम्हाला वेजचा, तिथे त्यांची एक गाडी, हातगाडी आहे. हातगाडीवर आपला आगरी कोली जेवण भेटतं. त्यांचा मी पूर्ण कॉन्टॅक्ट देणारच आहोत तुम्हाला, आपल्या रील्समध्ये देणार आहोत. रील्स बघा नक्की, जबरदस्त रील्स पण झालेली आहे, अजून अपलोड केली नाही. मस्त शांतपणाने मी बसेन, मग एडिट करेन आणि मग मी ती रील्स टाकणार आहे. तुम्हाला आवडेलच जेवण, आपलं आगरी कोली जेवण आहे आणि जबरदस्त आहे. तर चला तर आम्ही मस्तपैकी जेवतो आणि पोट भरून आता आम्ही कुठेतरी नंतर दादाचा बर्थडे, दादाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला, दादाला सांगितलं ताजला, तर दादा सांगतो ताजला नको, इथं खोमी पलावाला होतं लय हातगाड्या, तिथं जाऊ बोलतो आपण, भुर्जी अंडा पाव खाऊ, पण दादा व्हेज आहे. तर चला.
तर गाईज, आम्ही चाललेलो आहे नानाच्या बर्थडेला. केक घ्यायचं का नानाला?
मग.
केक घेऊ मस्तपैकी, भारीवाला घ्यायचा. कुठला घ्यायचा माहिती का?
हम्म हम्म हम्म.
मलाईवाला.
तो घ्या आमची आमच्या नानाचा आम्ही मस्त केक कापू आता जाऊन. बघा केक कापताना कधी जण येतात कधी जण. बड्डे जोरे नसेल का?
मा ताजला.
ताजला आवरीला मग खरं सांग ना, लय पैसे जातील मग ताजला.
हम्म. मा. हो. हम्म, चल मग जायचं का?
हा चला आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू करा. आम्ही नानाचे केक कापायला जातो, आमचा ब्लॉग बघा. तर गाईज आम्ही आलेलो आहे नानाच्या घरा. नाना बड्डे बॉय काहीतरी बाहेर गेलता का?
बाहेर गेलतो कामाला.
हा आम्ही इथे केक आणले, तिथे डो तिथे मी केक आणले.
कामाला पाहिजे ना इथं आला. हा,
तुझं काय चालले?
तो बड्डेला आलो.
बोटा चट्ट खाते म्हणजे
बोटाचं खाऊ नको कधी
बारीक पोराला
खाना खाना
असं
भूक लागली ना त्याला.
मला बी दे ना एक, मी बी खाता. तू खातेस लास्ट मी.
मीठ मसाला लावून दिला.
हा.
ए मसाला ना मीठ लावून देतो
हम्म, मीठ लाव.
नीट नीट.
बघ ना.
हा.
कामाचं फोन जर उचल
कामाचा फोन आता कुठे रे? दहा वाजता.
काय बोलतो आता बोल.
साईराम साईराम ओम साईराम.
राम साईराम. बड्डे दूर आहे ना, फुग बिग
हा,
मड्डन जोरान.
लावल्यान, फुग लावले मस्त ना.
हम्म.
फुग लावलं.
हम्म.
तू कच फोन मध्ये काय घुसले जरा असं बोल ना. अच्छा अख्खा ब्लॉग मध्ये मीच बोलल्या काय?
हॅलो.
मी स्टोरी टाकीत होतो
तू बोललीस कोणची?
माझी.
आका
ठीक आहे चल ओके.
हा, तू चार दिवस दे ना.
हा आमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू. तर गायचे नवरा इथे नवरीन बघा आरती चालू आता.
हा हा, करवली.
करोली
करवली कशी?
मग तू नीट मोबाईल पकड पाहिले.
हा पकडला.
फादर तो बोलली फादर काय डॅडी पप्पा हिप्पा बोलतो father.
फादर हम बोलता हम बोलता ना
हा, काय?
What is your name?
ना माहित मला
Father.
हा,
हे या नको उरवा नाही तर यो सगळं केक फुकाट घालवी.
का.
कंचा
यो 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 ये वाला
तो घालून फुकट काढायला काही ते पण नाही.
ये इकडं उरू आपण, इकडं उरू, इकडं उरू.
हा,
कोपऱ्यान
ए पाटा का हजार ते दोन हजार टाक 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 हजारची नोट टाक.
शंभर रन का होणार?
ती शंभरची टाकून मोकला बी झाला
ऑनलाईन ऑनलाईन
ऑनलाईन आहो पैसे शंभर.
ऑनलाईन. चला या कापूया केक.
चला थ्री
या, चल भेटूया, चल.
चला.
टू वन स्टार्ट.
ए बिट्टू बैठ इधर.
हा,
ए फादर अरे ते सोंट्याला ना इकडे त्याला आण, त्याला
अरे फादर पण तो हा गॉड फादर तिकडे येणार आहे. हा
चला
वैभी आण त्याला.
ब्लॉग चालूच आहे. तू केक तू केकान घालू नको ते ना तर खायला जेवशील ना
हो ते आरती बाजूला कर ना. याने डोल्या मारू का दादा.
का?
मग
माझ्या एक दिवशी ते दुसरा तो असं पण तर माझी ठेमली लागलेली त्याची.
यो बा, हा, दादाचा आले थांबा आता.
या बघा क्रिश
ये इकडे क्रिश, हे बघ हे बघ हे बघ काय हे बघ इथे बघ, हे बघ कसं बापा टा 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 टा.
यो मला बघूनच घाबरते. यो ए टाटा कर, टाटा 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 टाटा.
हे बघ क्रिश,
टाटा.
हे बघ हे बघ
ए किरीश टाटा टाटा.
कृष्ण वाकडी म्हणा.
चला कापा ग.
चला three
चला चला, बोला बोला बोला, हॅपी बर्थडे बोला बोला.
चला.
two one birthday to you, happy Birthday to you.
Happy birthday to you, happy
Happy birthday dear दादा.
Happy birthday dear दादा, happy birthday.
Happy birthday to you.
आता काय फुटलाच नाही ना.
एकोणीसशे सत्तेचाळीस ला यो फटाकडा होता.
असं वाजव. हा
हा
यो बा वाजवी नाही तो त्याने हात बाय
त्याच्यामुळे हा.
कोणचं? हा वाजला.
यो बर्थडे नाही का? ए, नुसता घाण दादा इकडे
बघा ना,
हे बघ.
उगाच
फादर आली, फादर.
वा पादर पादर चल.
चला तर गाईज आम्ही आता जेवायला घेतले.
हम्म.
बड्डे झाला मुलाचा.
हा बड्डे झाला आज. तू आव- अं, जेवतोय का? का या चिकन ना, चिकन का?
चिकन आहे, पनीर आहे, सगळा व्हेज नॉनव्हेज मिक्स आहे आज.
तू तू नाही का घेतले या?
ए बाबा, तू पनीर आहे. <laughs>
मला वाटलं चिकन आहे, शॉप चिकन वाटतं मग ना.
हा ना, तुला पनीर आहे बघ.
पनीर, पनीर, ओनली पनीर.
हम्म. त्याच चिकन आहे बघ त्याच्यात राईसमध्ये.
चिकन तुझ्या चिकन आणि भाजी.
हं, मग हं.
घरा गेलं काळाचं का अजून जरासं काम? हा हा
हा, ते कालचा घे.
चालेल झालं.
काढू ना. जाऊ जाऊला लय भारी लागतं मला, जाऊला लय पटला.
हा ना, हा ना, बनवून आणला का?
ठीक आहे,
हो.
हा
जाऊ चल, मग
मग गेल
चला तर
जेवता लवकर पटापट.
गेल्यावर कस कार मग.
गाईच आता मी जेवतो बघा. तर गाय जेवण बिवून झाला. सॅमी तुझं जेवण झाला?
झाला झाला.
सॅमीने तिला जेवला. तू ए तू जेवलास का मला?
मी पण जेवलो ना गोडीला. नाही तरी केक दिले त्याला, केक नाही खाल्ला अजून.
नाही जेवलो.
रुद्रा केक नाही जरा, चल केक नेऊ काच.
<laughs>
नाही नाही हा नेतो नेतो.
हा नाही तर ना इथंच थांब.
हा. इथं नाही, मला जायचे घरी.
जाऊ नको.
का फादर राहिले का?
काम आहे. हो.
अग तू तर फोनमध्येच घुसता रे वडील.
हम्म.
तू कवा दिसलीस कसा?
हा ना.
हा ओ शेट, तू रोजच्या फोनमध्येच घुसत काही झालं.
येस.
एक तरी डायलॉग मार ना तू. अख्खा आज आजचा ब्लॉग मीनीच बनवले अख्खा.
पोटाला भूक लागली, चुली शिस्तन भाकरी या चुलीवरी, भाकरी बुसतन चुलीवरी.
आय जाऊ जेवला आणि पण आ तुला अजून भूक लागली? पोट क
नाही का?
हो ना.
केक खायचा, फालुदा केक खायचा मला.
हा पोट क पाटा फालुदा लय भारी लागतं ना.
हम्म.
तुला पटलं का फालुदा केक?
पालिका केक छान होता ना, मस्त एकदम.
हा दीदीला तोच केक पाहिजे होता, आणला का नाही आम्ही?
हा
स- बिना तुम्ही सांगला बिना तरी आणला का ना आम्ही? अरे तू गवत तिसरं माझ्या.
तुम्हाला चांगला होता ना म्हणून आणला ना तू. हं?
हा रसमलाईच वाटतं.
चांगला होता ना. हं? हा ना.
कुठं जाऊ तिथे रसमलाई रसमलाई रसमलाई. कसं चाललंय तुझा? अरे ब्लॉकला हे लागलं का कॉफी लाईट? लागली कॉफी लाईट आता घाललाच ब्लॉक.
न लागणार.
कशी आवरे तू नुसते बदल बदल. हो कर आले मारतोस का कोणला? आलाच इथं कुत्र्यासारखी.
कुत्र क्या आलं तिथं?
झोपले आता चांगली मला.
आवरे लवकर झोपतस.
लवकर झोपतो का रे ह्यो?
घरी तर कवा ए ये कोणला केक आणले जे केक पाहिजे होता ना.
ये अरे एकच आणा ना.
पोट फुगले आमच्या भाईचा.
बाईनी खाले आता स्ट्रॉबेरी फ्लेवर.
कसा केक भारी काय? कोण खोकते इकडं? मी. आवरे बस केक खातस झोपून.
जेवल्यानंतर पाहिजे ना गोड काहीतरी.
झोपले मला आता.
लय झोपले का? झोपुरतस तू का बोलला याचं नट भरल्यान ग. ए तुझं नट काय भरल्यान पाखरेला का?
काय?
तुझं नट पाखरेला भरल्यान ग. हा काय भरल्यान याला वाटतं ना कुठं
सांगायचं नसतं, सांगायचं नसतं कोणाला.
कला बघा हिची कसली मोठी केसात. हा लाजत ग.
रील स्टार कुठं? रील स्टार बघ.
रील स्टार आतमध्ये रील स्टार बाहेर ये.
हा
इथे इथे ये रील स्टार असत तिथं ना तिथं तिकडं. सॅमी हा शपथ एक प्लेट खपला बी. चांगलं दाबून काम करलं रे. रील स्टारी
आम्हाला एक शब्द होता दोन.
ती बघ शाले नले बघ.
कोण कोण शाळेत जाणार आहे?
सावधान विश्राम.
कशी अशी राहिली ती शाळेत आपण कशी ती हे घेतात ते बोलताना ते प्रार्थना तशी उभी राहिली एकदम शांत.
हा हा
हा हा
नको, राष्ट्रगीत चालू झालं तर पळायला लागेल.
ब्लॉग बंद कर.
का?